महाराष्ट्रामध्ये काल Eknath Shinde यांची शिवसेना खरी शिवसेना असा निर्णय जे विधानसभेचे स्पीकर आहेत राहुल नार्वेकर यांच्याकडनं देण्यात आला, ज्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे नेते आहेत ते मुंबईमध्ये रस्त्यांवर उतरलेले आहेत आणि राहुल नार्वेकर आणि त्यांच्या निर्णयाविरोधात इथे निदर्शनं केली जात आहेत. आपण पाहू शकता खासदार अरविंद सावंत असतील, आमदार अजय चौधरी असतील आणि त्यांचे इतर नेते आणि पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या निर्णयाचा विरोध करत आहेत. आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, काल जो निर्णय आला काय सांगाल त्याबद्दल?
मला वाटतं तुम्हाला कळलं पाहिजे की हा निर्णय नव्हे, हा राजकीय निवाडा आहे, हा गुलाम आहे. राहुल नार्वेकर हा गुलाम आहे, सरडा आहे. या सरड्याने अनेक पक्ष बदलले. तो शिवसेनेत होता 2014च्या अगोदर, तेव्हा कुठली घटना होती? त्यांना उमेदवारी दिली तेव्हा कोणी दिली? आदरणीय उद्धवजींनी दिली ना, तेव्हा ते पक्षप्रमुख झाले होते ना 2013 साली. मग तुला कोणी दिली होती? मग जर सगळे योग्य आहेत हा, तर मग त्यांना देणारे अयोग्य. आदरणीय उद्धवजी ठाकरे बेकायदेशीर, ती घटनात्मक नाही, आणि त्यांनी ज्यांना उमेदवारी दिली ते कायदेशीर. इतकं विटंबना देशामध्ये जर लोकशाहीची आणि न्यायव्यवस्थेची होत असेल तर त्यांच्याकडनं अपेक्षा काय करायची? तुम्ही पक्ष कसा देऊ शकता? तुम्हाला काय अधिकार आहे पक्ष जमणार? तुम्ही म्हणू शकता लेजिस्लेटिव्ह पार्टी, तुम्ही म्हणू शकता विधानसभेतील पक्ष कोणता, बाहेरचा नाही, तो तुम्ही नाही ठरवायचा. तो बाहेरचा पक्ष ठरवणार ही माणसं आहेत, लक्षात ठेवा. ही लोक ठरवतात पक्ष कोणाचा आहे, ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे. आणि म्हणून हा निर्णय एका गुलामाचा निर्णय आहे, ही विकले गेलेल्या लोकांचा आवाज आहे. आणि भारतीय जनता पार्टी की कटकारस्थान करणारी विकृत मनोवृत्तीची भारतीय जनता पार्टी, तिचा हा निर्णय आहे.
या निर्णयाची कुठेतरी अपेक्षा होती की तुमच्या विरोधात हा निर्णय
नक्कीच आम्हाला माहिती होतं, जेव्हा गुन्हेगाराला जाऊन न्यायाधीश भेटतो अशी परिस्थिती झाली ना, त्यांना लवाद म्हणून नेमलं सर्वोच्च न्यायालयाने. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं काय करायला पाहिजे ते, एवढं सांगून सुद्धा लवाद त्याच्या घरी जाऊन भेटतो तेव्हा समजायला पाहिजे. देशाचे पंतप्रधान 12 तारखेला येत आहेत, सरकार कोसळताना येतील का हो? मग त्यांनी अगोदर जाहीर केलं, याचा अर्थ त्यांना माहिती होतं की निर्णय होणार आहे. कशाला पाहिजे? मुख्यमंत्र्यांचा दावोसचा निर्णय झाला, हे कशात झालं? याचा अर्थ काय होतो की त्यांना माहिती होतं की निर्णय आपल्या बाजूने येणार. त्यामुळे विकले गेलेले लोक आहेत, महाराष्ट्राला कलंकित करणारी माणसं या देशात महाराष्ट्रात बसलेली आहेत.
निश्चितच तर घणाघाती टीका जी आहे ती अरविंद सावंत यांच्याकडनं विधानसभा स्पीकर राहुल नार्वेकर यांच्यावर करण्यात आलेली आहे आणि हे निदर्शन येणाऱ्या दिवसात अजून उग्र होईल असे एक संकेत या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कॅमेरामॅन वैभव कनगुटकर सह दीपेश त्रिपाठी, Mumbai तकसाठी, मुंबई.